दिनांक एकवीस मागच्या वर्षी एकवीस तारखेला एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी अप्रॉक्सिमेटली सव्वा नऊच्या दरम्यान शहापूरमध्ये जे महालक्ष्मी ज्वेलर्स आहे महालक्ष्मी ज्वेलर्सच्या ठिकाणी काम करणारा दिनेश चौधरी नावाचा जो युवक आहे त्या दिनेश चौधरी नावाच्या युवकावर फायरिंग झालं होतं आणि फायरिंग होऊन त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला होता त्याच्यामध्ये त्यांच्या हातातली जी बॅग होती ती बॅग हिसकावण्यात आली होती त्या अनुषंगानं शहापूर पोलीस स्टेशनमध्ये आमच्याकडे गुन्हा दाखल आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास करताना त्याच्यामध्ये पूर्ण ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जी टीम आहे त्या टीमनी अथक परिश्रम करून वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निकल अनालिसिस असेल इतर काही सी सी टी व्हीज असतील त्याच्यामध्ये दिवस रात्र मेहनत करून हा गुन्हा जो आहे हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपी जे आहेत ते अरेस्ट करण्यात आलेले आहेत एक आरोपी जे आहे तो सोनू मिश्रा नावाचा आरोपी आहे आणि दुसरा जो आहे तो तौसीफ सिद्दीकी नावाचा आरोपी आहे सोनू मिश्रा या आरोपीला सुद्धा पुढे दोन्ही आरोपींना तेरा तारखेपर्यंत आमच्याकडे पी सी आर मिळालेला आहे त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत आणखी याच्यामध्ये काही आरोपी निष्पन्न आहेत त्या आरोपीच्या सुद्धा टीम यूपी भी जी आहे ती मधल्या कौशंबी या जिल्ह्यामध्ये टीम आहे तिथल्या स्थानिक अधिकारी एस टी एफ असेल अशा सगळ्यांच्या मदतीनं आम्ही ती पुढची कारवाई या ठिकाणी करत आहोत जे आहेत ते जुंडीमध्ये काही एकंदरीत त्याच्यामध्ये जे आहे नोरी नगरचा जो एरिया आहे त्या नुरीनगर एरियामध्ये या आरोपीला एकाने शेल्टर दिलेलं होतं म्हणून तो दुसरा आरोपी जो अटक केलेला आहे त्यांच्यावरती पण पूर्वीचे गुन्हे आहेत आणि याच्यावरती पण काही गुन्हे आहेत आणि त्या अनुषंगानं याचा तपास जो आहे तो पुढचा चालू आहे हा मी तेच सांगितलं या दोन्ही आरोपींवर जुने गुन्हे आहेत त्या ठिकाणी जे कौशंबी नावाचा डिस्ट्रिक्ट आहे त्या ठिकाणी जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस नाव जाऊन तुम्हाला सांगतो मंजनपूर म्हणून आहे तर त्या मंजनपूरच्या ठिकाणी जे आहे ते यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि ते गुन्हे दाखल असले त्याच्यामध्ये मर्डरचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये तीनशे सात सारखे गुन्हे आहेत गुन्हा आहे त्या अनुषंगाने त्यांच्यावरती पुढची कारवाई पण जी स्ट्रिक्ट आहे ती आपल्या अनुषंगाने या ठिकाणी काय होता आणि उद्देश आहे करावीच रॉबरीच ज्या आरोप्यांना जे पकडण्यासाठी जी टीम गेली तुमचे जे साथीदार जे आहेत तुमचे ऑफिसर त्यांचे नाव काय झालं तो तुम्हाला पेस्ट नोटमध्ये भेटते सगळं किती दिवसांपासून ते पालक ठेवला होता त्यांनी ह्या प्रकरणासाठी याच्यामध्ये जे आहे ते बेसिकली आ, काही सुरुवातीचे पाच सहा दिवस जे आहेत सुरुवातीचे पाच सहा दिवस आत्ता आम्हाला तपासामध्ये अद्याप निष्पन्न झालेले आहेत ते पाच सहा दिवसापासून त्या ठिकाणची रेखी काही काही किंवा विशिष्ट ठिकाणची जे स्पेसिफिकली हाय रस्त्यावरून जवळ जो आहे तो हायवेला लागण्यासारखं ठिकाण असेल किंवा तिथून पळून जाता येईल अशा प्रकारचं त्यांनी तो अंदाज बांधलेला आहे एकूण किती आरोपी आहेत या गुन्ह्यामध्ये तेच सांगितलं मी तुम्हाला की आतापर्यंत दोन आरोपी अटक केलेली आहेत इतर जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आणखी काही आरोपी आमच्याकडे निष्पन्न होत आहेत त्या निष्पन्न होण्याप्रमाणे तुम्हाला तशी फी गर्दी नंतर कळून येतील आता आम्ही दोन आरोपींना अटक केलेली आहे साहेब त्यांनी जे शस्त्र वापरले होते ते आपण आपल्याकडे शस्त्र आणखी अध्याप आमच्याकडे रिकव्हर झालेलं नाही आम्ही त्या अनुषंगाने जे आहे ते शस्त्र जे आहे, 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 दे <laughs> आहे ते कुठल्या ठिकाणी ठेवले काय आहे त्याच्यामध्ये पुढचा तपास काय गाडी आम्ही आणि त्याची बॅग नाही त्याच्यामध्ये जे इतर साहित्य जे आहे त्याच्यामध्ये जे त्यांचं जे साहित्य गेलेलं होतं त्या साहित्याच्या अनुषंगानं जे आहे ते तुमचं त्यांची जी काय पावती पुस्तक आणि इतर जी पुस्तकं आहेत त्या पावती पुस्तकाच्या अनुषंगाने तू इतर तपासामधल्या ह्याच्या पुढच्या बाबी आहेत बॅग आहे पावती पुस्तक आहे त्यानंतर बाईक आहे वेपन आहे या सगळ्या तपासाच्या वाटे. म्हणजे आपुरमध्ये कुठे राहत होते इतके दिवस हे लोक पुणे गढण्याचे आहे मुरली नगर मुरली नगर दुनी आरू किती दिवसापासून रॅकी चालू होती त्यांची सांगितलं रूम दिल होतं त्यांच्यावरती पण पुणे राहत हो ठीक आहे एकंदरीत जे आहे ते एकंदरीत त्याच्यामध्ये आम्हाला सक्सेसफुली जे आहे ते टीमचे फार मोठे एफर्ट्स आहेत आणि या टीमच्या एफर्ट मुदर आम्ही सक्सेसफुली याच्यामध्ये आम्ही यश मिळवलेला आहे आणि महत्त्वाचं जे आहे ते टीमचं फार मोठं एफर्ट आहे पूर्ण जिल्ह्यामधले सगळे याच्यामध्ये अधिकारी अंमलदार जे लागलेले होते ॲडिशनल एस पी असतील एस डी पी ओ आहेत पी आय आहेत दुसरे एस डी पी ओ आहेत एल सी बी पी आहेत किंवा इथला प्रत्येक कर्मचारी जो आहे टीममधला होता प्रत्येक आमलदार आणि याच्यामध्ये यांनी फार मोठं याच्यामध्ये काम केलेलं आहे सी सी टी व्ही नॉर्मल बघण्यापासून आणि एकंदरीत जे आहे ते दिवसरात्र मेहनत करून हा गुन्हा उघडकीला आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते काय म्हणतात त्याला आपण आम्ही सक्सेसफुली जे आहे ते अशा प्रकारचं सामान्य जनतेमध्ये जो आहे तो विश्वास निर्माण झाला पाहिजे त्याचबरोबर इतर कुठल्या लोकांमध्ये अशा प्रकारची भीतीची भावना निर्माण नाही राहिली पाहिजे या अनुषंगाने सुद्धा आमचे प्रयत्न आणखी चालूच आहेत आणि हा गुन्हा उघडकी झाल्यामुळे सामान्य माणसाला त्याच्याबद्दल आणखी ठाणे ग्रामीण जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र पोलीस असेल किंवा पोलीस दलाबद्दल असेल एकंदरीत पोलीस दलाबद्दल तो विश्वास सार्थ करण्यामध्ये आम्हाला वाटतं की आम्ही यश मिळवलेला आहे आणि याच्यापुढे सुद्धा कामगिरी जी आहे ती अशीच राहील आणि आपण त्याबद्दल जे बॅगमध्ये जो मर्डर भेटला त्याबद्दल ठीक आहे आणि गणेश गुरुबद्दल एक अर्धावट एक はい、はい <laughs>